शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण द्राक्ष पिकामध्ये क्रिम्सन व्हरायटी, ज्या ब्लॅकच्या व्हरायटी म्हणतो आपण, या क्रिम्सन व्हरायटीमध्ये आपण या ठिकाणी व्हिडिओ देत आहोत. त्याचबरोबर बुलेटचा पण प्लॉट या ठिकाणी आहे आणि व्हिडिओ देत असताना कामकाज करत असताना नियोजनबद्ध कामकाज केल्यानंतर आपल्याला कशा पद्धतीने <clears throat> त्याचं उत्पन्न मिळू शकतं, त्याचबरोबर प्लॉटमध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये येणाऱ्या अडचणी. आता लक्षात घ्या, तुमची बुलेट व्हरायटी असेल, ज्या लॉंगेशनच्या व्हरायटी असतील, अशा व्हरायट्यांमध्ये कुठेतरी शेवटच्या टप्प्यामध्ये आता देठ सुकणं, देठ सुकल्यानंतर मनी पिचका होणं हा बराच प्रकार बऱ्याच शेतकऱ्यांकडे दिसायला सुरुवात झाली. याचं आपण कारण समजून घेणं तितकंच गरजेचं आहे. त्याचबरोबर <clears throat> प्लॉटमध्ये हा जो प्रॉब्लेम आहे हा कशामुळे येतो किंवा याच्यावरती आपण काय उपाययोजना करू शकतो, ही सर्व चर्चा करण्यापूर्वी दादा आपलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
महेश भाऊसाहेब बोराडे, सावरगाव. मोबाईल नंबर बहात्तर अठरा अठ्ठावन्न एकोणऐंशी पंचवीस.
बरं, आपण किती वर्षापासून मार्गदर्शन घेता आपलं?
आता चार पाच वर्ष झाले.
बरं, काय वाटले रिझल्ट?
रिझल्ट चांगले आहे ना.
टोमॅटोला मार्गदर्शन राहतं, द्राक्षाला पण आहे, बाकी इतर पिकांना राहतं, बरोबर आहे.
हो, द्राक्षाला पाणी. हो.
आता लक्षात घ्या, कामकाज करताना नियोजनबद्ध कामकाज. आज आपण क्रिम्सनची व्हरायटी, आज त्याचा शॅम्पल आलेला आहे, तीन डिटेक्शन त्या ठिकाणी आलेलं आहे, प्लॉटचे हार्वेस्टिंग त्या ठिकाणी एक येत्या दोन ते तीन दिवसामध्ये चालू होणार आहे. आणि त्याचबरोबर बुलेटचा सुद्धा प्लॉट या ठिकाणी तयार होतो, एक साधारणतः पाच सात दिवसामध्ये बुलेटच्या प्लॉटची सुद्धा हार्वेस्टिंग त्या ठिकाणी होणार आहे. आता लक्षात घ्या की शेवटच्या टप्प्यामध्ये येणाऱ्या अडचणी त्या ठिकाणी हा प्रॉब्लेम कोणत्या प्लॉटमध्ये किंवा कोणत्या ठिकाणी येऊ शकतो. आता बऱ्याच ठिकाणी बघितल्यानंतर ज्या ठिकाणी लोडचं प्रमाण जास्त असेल, त्याचबरोबर ज्या ठिकाणी काडी संख्या, आता लक्षात घ्या बुलेटच्या व्हरायटीमध्ये आपल्याला कुठेतरी काडी आळण्याचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी येतो. आता जर बघितलं तर ज्या ठिकाणी गड लूज झालेला आहे, आता लक्षात घ्या या ठिकाणी एक गड लूज झालेला आहे. आता हा जो प्रकार आहे हा बऱ्याच शेतकऱ्यांकडे दिसत असेल आणि बऱ्याच शेतकऱ्यांचे कॉल पण आले की अशा अडचणी काय येत आहेत. मग ही आर के व्हरायटी असेल, बुलेट व्हरायटी असेल, या व्हरायट्यांमध्ये ही अडचण येते. आता लक्षात घ्या, काडी पुढे हिरवी दिसते, लक्षात घ्या काडी पुढे हिरवी दिसते, काडी अर्धी आळत आलेली. त्याचबरोबर जे आपण म्हणतो की काडीची जी वहन क्षमता आहे किंवा जी आपण काड्यांमधले जे पेशी विभाजन होतं, तर हे पेशी विभाजन होत असताना जे अन्नद्रव्यांचा समतोल, अन्नद्रव्यांचा संतुलितपणा त्या ठिकाणी बिघडतो आणि जे काडीला आपल्याला साधारणतः दहा बारा पानं पुढे शेंडा असायला पाहिजे. आता बऱ्याच काड्या जर बघितल्या तर काडीला रिंग पडणं हा प्रकार त्या ठिकाणी दिसतोय. पुढची काडी लाल पद्धतीने आळलेली आणि मध्येच रिंग त्याला त्या ठिकाणी दिसते.
म्हणजे हा प्रॉब्लेम आपल्याला बऱ्याच कारणांमुळे येऊ शकतो. त्या ठिकाणी तुमचा करप्याचा सुद्धा प्रॉब्लेम असू शकतो, त्याचबरोबर काडी न आळण्याचा प्रॉब्लेममुळे सुद्धा ही अडचण येऊ शकते. मग आता ही अडचण आपल्याला दूर करायची असेल तर लक्षात घ्या, आपण ज्यावेळेस दव धुकं जास्त प्रमाणात असतं, पाऊस कुठेतरी जास्त प्रमाणात असतो, अशा वेळेस फवारण्यांचं नियोजन आपल्यासाठी फार महत्त्वाचं आहे. योग्य बुरशीनाशकांचा वापर महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर ड्रिपच्या माध्यमातून सुद्धा आपण अशा वेळेस आपण व्हॅलिडामायसिन असेल, कॉन्टाप असेल, बाविस्टीन असेल, लोकल प्लॉटांसाठी आपण याचा वापर करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मी जे तुम्हाला ज्या स्लरी दिल्या त्या स्लरींमधून आपण पी एस बी असेल, फॉस्फरस असेल, पोटॅशचे बॅक्टेरिया असतील, याचा योग्य वापर आपण त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. जमिनीतील ऑर्गॅनिक कार्बन आपला चांगला असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मुळ्या जे आपण रूट म्हणतो ते रूट आपल्याला चारही बाजू व्यवस्थित डेव्हलप असणं गरजेचं आहे. ज्या ठिकाणी आपल्याला रूटचा, आता लक्षात घ्या, या ठिकाणी या जमिनीसाठी आपल्याला इनलाईनचा वापर सुद्धा गरजेचा आहे. ज्या ठिकाणी तुमची हलकी जमीन असेल अशा ठिकाणी आपण दोन इनलाईनचा वापर करून घ्या, जेणेकरून आतमध्ये आपल्याला पाणी व्यवस्थापन चांगल्या पद्धतीचं करता येईल, त्याचबरोबर आपल्याला रूट डेव्हलपमेंट चांगली ठेवता येईल. आता एप्रिल छाटणीला हे प्रत्येक शेतकऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. कामकाज करताना नियोजनबद्ध कामकाज करायचं असेल तर ज्या ठिकाणी आपलं पाणी लीच आउट होतंय, ज्या ठिकाणी आपलं पाणी पसरत नाही, अशा ठिकाणी आपल्याला नक्कीच इनलाईनचा वापर करणं तितकंच गरजेचं ठरेल. जर आपण इनलाईनचा वापर केला तर सर्व मुळांसाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन आपल्याला व्यवस्थित करता येईल. त्याचबरोबर शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला पानदेठ परीक्षण मी तुम्हाला सांगितलेलं आहे, साधारणतः नव्वद पंच्याण्णव दिवसाला सुद्धा आपण पानदेठ परीक्षण करून घेणं गरजेचं आहे. अन्नद्रव्यांची कमतरता आपल्याला त्या ठिकाणी दिसत असेल तर आपल्याला त्याच्या नियोजनानुसार आपल्याला डोसेस देणं गरजेचे आहे. आता तुम्हाला मी सांगितलं की पाऊस असेल दवधुक्यामध्ये आपण फवारणी नियोजन, त्याचबरोबर शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला ही लेवल सुद्धा तपासणं गरजेची आहे. पोटॅश लेवल असेल, फॉस्फरस लेवल असेल, बरेचसे अन्न घटक आपला समतोल त्या ठिकाणी कमी जास्त होतो, अशा वेळेस आपल्याला फॉस्फरस अपटेक असेल, पोटॅश अपटेक असेल, याची अडचण त्या ठिकाणी येते, मग असा प्रॉब्लेम आपल्याला त्या ठिकाणी दिसायला सुरुवात होते. परंतु हे सर्व कामकाज करताना आपल्याला एप्रिल छाटणीलाच आपण इनलाईनचा वापर करणं, त्या ठिकाणी ऑर्गॅनिक कार्बन आपण तपासून घेणं, त्यानुसार आपल्याला बेसल डोसमध्ये आपण त्याचा वापर करणं. मग तुमचं शेणखत असेल, आता शेणखत टाकत असताना सुद्धा आपण व्यवस्थित नियोजन करा. आपण एप्रिल छाटणी करतोय, आजचा तुमचा फेब्रुवारी महिना चाललेला आहे. आता फेब्रुवारी महिन्याच्या अगोदर आपण साधारणतः दोन महिने तरी आपण कमीत कमी जर आपण शेणखत घेत असाल तर त्या ठिकाणी आपण शेणखत घेणं गरजेचं आहे. शेणखत घेतल्यानंतर ते आपण कुठेतरी त्याचा डेपो मारून घ्या, डेपो मारून तो व्यवस्थित पद्धतीने करून घ्या. त्याच्यामध्ये आपण <clears throat> दोन ते तीन किलो या प्रमाणात आपण गांडूळ आणून आपण त्याच्यामध्ये सोडून घ्या. त्याच्यावरती आपण पाणी नियोजन करा. साधारणतः दिवसातून दोन ते तीन वेळेस आपल्याला त्याच्यावरती पाणी मारणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये आपण बॅक्टेरियांचा वापर करणं गरजेचं आहे. जर आपण व्यवस्थित पद्धतीने कुजवून जर त्या खताचा वापर केला तर आपल्याला नक्कीच त्याचे विपरीत परिणाम त्या ठिकाणी दिसणार नाही. नियोजन आपल्याला त्या ठिकाणी करता येईल. हे एप्रिल छाटणीपूर्वी आपल्याला साधारणतः पन्नास दिवस चाळीस दिवस आपण हे नियोजन करून ठेवणं गरजेचं आहे. जर आपण व्यवस्थित पद्धतीने कुजलेलं शेणखत आपण त्याच्यासाठी वापरलं तर जमिनीमध्ये नक्कीच आपला ऑर्गॅनिक कार्बन चांगल्या पद्धतीचा त्या ठिकाणी वाढायला सुरुवात होईल. सेंद्रिय पद्धतीचे खतं सुद्धा आपण त्या ठिकाणी वापरतो, परंतु हे करत असताना आपल्याला जमिनीची म्हणजे आपण सॉइल टेस्टिंग जी म्हणतो, आपण माती परीक्षण करून घेणं गरजेचं आहे. जर माती परीक्षण आपण व्यवस्थित पद्धतीने केलं तर आपल्याला नक्कीच या पद्धतीच्या अडचणी त्या ठिकाणी इथून पुढे कधी येणार नाही, हे प्रत्येक शेतकऱ्याने लक्षात घ्या. आता जर बघितलं तर क्रिम्सन व्हरायटीमध्ये आपण सुरुवातीपासून एप्रिल छाटणीपासून नियोजन केलेलं आहे. जर बघितला माल तर तुम्ही <clears throat> साधारणतः आज त्याचा शॅम्पल आलेला आहे, या पद्धतीचा आज माल त्या ठिकाणी हार्वेस्टिंग सुद्धा त्या ठिकाणी होणार आहे. जर बघितलं तर अतिशय सुंदर माल आहे, परंतु आपल्याला याच्यामध्ये अजून सुधारणा सुद्धा करणं गरजेची आहे. जर आपण डेव्हलपमेंट रूट डेव्हलपमेंटसाठी आपण त्याचबरोबर पा जे आपण पाणी व्यवस्थापन म्हणतो हे जर आपण चांगल्या पद्धतीने केलं तर आपल्याला नक्कीच त्याचा फायदा अजून झाल्याशिवाय राहणार नाही. एकरी टनेज आपल्याला साधारणतः शंभर एकशे वीस म्हणजे दहा ते बारा टनापर्यंत आपल्याला एकरी क्रिम्सनचा ॲव्हरेज मिळणं गरजेचं आहे. बुलेट व्हरायटीमध्ये तुमच्या हलक्या जमिनीमध्ये सर्वसाधारणपणे एकशे वीस क्विंटल म्हणजे बारा टनापासून ते पंधरा सोळा टनापर्यंत चांगलं उत्पादन जर मिळालं तर नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी चांगला चांगलं उत्पादन त्या ठिकाणी मिळतंय. आणि हे सर्व कामकाज करत असताना हे नियोजन करणं गरजेचं आहे. आता बरेच शेतकरी प्लॉटांच्या बुकिंग त्या ठिकाणी करताय. आता प्लॉटांच्या बुकिंग करत असताना आपण हे नियोजन बघूनच आपण नियोजन करणं गरजेचं आहे. मी तुम्हाला शेणखत कशा पद्धतीने टाकलं पाहिजे, त्याचबरोबर आपण बेसल डोस काय दिला पाहिजे याच्याबद्दलचा एप्रिल छाटणीचा व्हिडिओ लवकरच तुमच्यासाठी देणार आहे. परंतु शेणखत आपण नक्कीच घेऊन आपण त्याचं योग्य व्यवस्थापन करून कुजून आपण त्याचा वापर आपण द्राक्ष बागेसाठी केला पाहिजे, ही पण गोष्ट प्रत्येक शेतकऱ्यांनी लक्षात घ्या. आता जे प्लॉट बुकिंग करत असतील किंवा ज्यांनी बुकिंग केल्या असतील त्यांच्यासाठी माझं हे सर्व व्यवस्थित नियोजन प्रत्येक शेतकऱ्याला दिलेलं असतं. परंतु इतरत्र शेतकरी सुद्धा जे व्हिडिओ बघून प्लॉट तयार करतात अशा शेतकऱ्यांनी सुद्धा याचं नियोजन करणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो काय करा, कुणाला काही अडचणी असतील तर आपल्याला जे बुकिंग क्रमांक असतात त्याच्यावरती कॉल करून आपण आपले अडचणी विचारू शकता. तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करा. आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला, काही अडचणी असतील विचारून घेत चला. त्याचबरोबर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जर सर्वप्रथम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.